तर नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचा भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा, ज्याचं नाव तुम्हाला माहितीच असेल अर्थातच Pradnesh Pawar Vlogs. आणि मित्रांनो आपली कोकणातली ट्रिप झालेली आहे मस्तपैकी. त्या कोकणाच्या माइंडसेटमध्येच अजूनपर्यंत तीन दहा दिवस गेलेलो आणि तीन दिवसाचे ब्लॉग जर का तुम्ही नसेल बघितला तर त्यासुद्धा बघून घ्या यूट्यूबवरती. आणि सध्या आपण आलेलो आहे वसईला आणि बसस्टॉप म्हणजे गरमी तर आज खूप एवढी गरमी आहे ना का सांगायला नको. अजूनपर्यंत जून आला तरी पण गरमी अजून काय गेली नाही. आणि आज सध्याचा आपला प्लॅन आहे की आज आपण चाललेलो वज्रेश्वरीला. म्हणजे तुम्ही थांबलेलं बघितलं असाल तर आपला वज्रेश्वरीचा प्लॅन आहे. आणि आपल्यासोबत आपली फॅमिली बरेच दिवसानंतर कॅमेराच्या वाटी वर्णिक आहे, आपली मम्मीसुद्धा आहे आणि आपले पप्पा इथे आपण बघू शकतात. आणि पुढचा जो काय आपला प्लॅन असेल तो सगळा मी शूट करीन. आणि आज फॅमिली आपली ट्रिप म्हणजे फॅमिली बऱ्याच दिवसानंतर आपण बाहेर पडलेलो आहे. तर जे काय आपले असतील आजचे प्लॅन्स ते सगळे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळं समजेल आजचं. आणि भेटूया आपण पुढे. दीड तासानंतर मित्रांनो आपल्याला फायनली बस भेटलेली आहे आणि अवस्था एकदम गंभीर झालेली आहे, कारण की दीड तास आम्ही <laughs> उन्हामध्ये उभे आहे. वर्णिका काय हाल झाले तुझे, तू जरा एक्सप्रेस कर तुझ्या भावना.
गरम एवढं होतंय ना की आता वाटते की आता अशी घामोळे येणार होतंय ना की आता वाटते की आता अशी घामोळे येणार
क्या क्या बोला तूने?
मतलब कुछ भी.
असं.
नाही ही काही म्हणजे बालिशपणा एकदम घामोळे बिमोळे का?
अरे अरे
मी तुला काय विचारलं की काय होणार? हा आणि दर्शन तर ठीक आहे.
होणार दर्शन.
आता आम्ही बसमध्ये आहे सध्या. मी सारखं तेच काय बोलतोय मलाच माहिती नाही, कारण की गरमीने आम्ही बेहाल झालोय. मम्मी पप्पा पुढे आहे आणि मी आता बसलोय गर्दीमध्ये बसमध्ये.
आम्ही टिबल सीट बसलोय आम्ही दोन जणांच्या सीटवर तीन जण आहेत.
आणि एवढं लाईनमध्ये उभा राहून मग काहीच फायदा झाला नाही. नंतर माणसं आली आणि ती डायरेक्ट घुसली. तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, फुल रस झाली एकदम.
म्हणजे
आणि साधारणतः आता इथे एक तासाचा आता प्रवास आहे, तो आम्ही कंप्लीट करू आणि नंतर मंदिरात जाऊ. आणि आम्हाला झालाय तसाही लेट, पण ठीक आहे, आता आपण प्रवास कव्हर करू आणि आता पुढे भेटू. कठोर परिश्रमानंतर फायनली आपण आलेलो आहे मेन डेस्टिनेशनवरती. म्हणजे मी बसमध्ये काय जास्त बोलू शकलो नाही, पण बस आम्ही यासाठी चूज केली कारण की इथे जर का तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही रिक्षाने पण येऊ शकतात, पण रिक्षावाले काहीतरीच भाव सांगतात, म्हणजे आवाजा सवा कसेही भाव लावतात, म्हणजे रिटर्न हा चार पट भाव लावतात.
रिटर्न लावतात.
तर मग आम्ही थोडं थांबलो, दीड तास बसमध्ये बसलो. बसमध्ये पण खूप गरमी झालेली. आता फायनली आपण आलेलो आपल्या लोकेशनवरती. चेहऱ्यावरती वेगळीच खुशी आहे. आणि वर्णिका काय बोलशील पोचल्यावर कसं वाटतंय?
कठोर परिश्रम.
कठोर परिश्रम. माझे डायलॉग मार.
आता मग वरती जाऊ, जिथे मंदिर आहे त्या मंदिराच्या तिथे जाऊ आपण वरती. मित्रांनो हा बघा इथे मंदिर आहे. आपल्याला थोडं पुढे जरा चालत थोड्याशा पायऱ्या आहेत तर त्या चालून आपल्या वरती जायला लागेल. मला ओटी वगैरे घ्यायची तर ती पण घेऊ शकतात तुम्ही इथे सामग्री देवासाठी. आम्ही पण घेतोय ओटी, सोबत आमची बहीण.
नाही.
आणि समोरच टेम्पल आहे इथे. जास्त नाही, थोड्याशा पायऱ्या आहेत. आणि या बाहेरचा परिसर तुम्ही बघू शकतात. इथे चप्पल काढायचे तर तुम्ही चप्पल सुद्धा फ्रीमध्ये काढू शकतात, नाही तर ओटीवाल्यांकडे सुद्धा ठेवू शकतात. वरने का मोजते बाहेर?
ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी हे गाव गरम पाण्याच्या कुंडामुळे महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांमधले महत्त्वाचे स्थळ आहे. अगदी सरळ सोप्या भाषेत समजायचं झालं तर वसईमध्ये हे गाव स्थित आहे. वज्रेश्वरी देवी ही पार्वती देवीचे रूप मानले जाते. पोर्तुगीजांच्या विरोधात चिमाजी अप्पा पेशव्यांनी वसई किल्ला जिंकण्यापूर्वी वज्रेश्वरी देवीला नवस केला होता. वसईचा किल्ला जिंकल्यामुळे नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती पसरली आणि ती आजही आहे. म्हणूनच वसई किल्ला जिंकल्यानंतर चिमाजी आप्पांनी किल्ल्यासारखे मंदिर बांधून नवस फेडला. तर हा होता वज्रेश्वरी मंदिराचा इतिहास. आता जाणून घेऊया तिथे जाण्यासाठी तुम्हाला कसं जाता येईल. तर जर का तुम्ही मुंबई लोकल ट्रेनने प्रवास करत असाल तर तुम्हाला वसई किंवा विरार येथून तुम्ही जाऊ शकतात. पण आम्ही वसई येथून जाण्याचं ठरवलं. तर जर का तुम्ही देखील वसईवरनं जात असाल तर मंदिरापर्यंत जाण्याकरता तुम्हाला ऑटो रिक्षा किंवा बस हे दोन पर्याय असतात. पण ऑटो रिक्षाने जायचं म्हणजेच खूपच खर्चिक होऊन जातं. म्हणजे एका ट्रिपचे किमान सातशे ते आठशे रुपये घेतात. म्हणून सर्वोत्तम सवारी म्हणजेच एस टी बस. त्या एस टी बसची तिकीट पन्नास रुपये पर पर्सन आहे आणि महिलांसाठी तर विशेष सवलत आहे, म्हणजेच पन्नास टक्के माफ. तर पन्नासची तिकीट ही पंचवीस रुपयात होऊन जाते. आणि या बस तुम्हाला वसई स्थानकच्या बाहेरील बस डेपोमध्येच मिळतील. तर अशा प्रकारे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न मी केला. तर आता पुढची व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा.
तर मित्रांनो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि सध्या आपण बसलेलो आहे थेट आपण मंदिराच्या समोर. आणि इथे पब्लिक जरा थंडगार करते स्वतःला. काय चाललंय?
काकडी.
काकडी काकडी ब्रेक.
काकडी खातोय.
आणि दर्शन आमचं खूप म्हणजे चांगल्यापैकी झालं, मस्तपैकी. पन्नासच पायऱ्या होत्या आणि पाच मिनिटामध्ये दर्शन झालं. म्हणजे विचार करा, दीड वाजता आम्ही आलेलो वसई स्टेशनला आणि आता पाच मिनिटात दर्शन झालं. म्हणजे आम्हाला जवळजवळ अडीच साडेतीन साडेचार वाजले होते. तीन तास फक्त ट्रॅव्हलिंगलाच लागला आम्हाला. पण दर्शन मस्तपैकी झालेलं आहे. मम्मी मस्त काकडी खाते. ओम साईराम. आज रविवार असून पण काय एवढी गर्दी नाही का माहीत नाही, पण इथे काय एवढी गर्दी नसते तशी पण. आणि मंदिराच्या आतली काय फुटेज मी दाखवू नाही शकलो, कारण की तसंही मंदिराच्या आतमध्ये काय कॅमेरा लावूड नाही. हा खालचा परिसर आहे, म्हणजे इथे खाली माणसं वगैरे राहतात. आणि हा मंदिराचा बॅक साईडचा परिसर आहे, म्हणजे तिकडे मी दाखवला तो फ्रंट साईड होती आणि हा इथे बॅक साईड आहे. फोटो सेशन वगैरे चाललंय पब्लिकचं, बाकी काय नाही. एकवीरा आई दर्शन. <laughs> आणि पाण्याची सोय पण आहे इकडे, म्हणजे चांगला मंदिर आहे ना, वेल डेव्हलप आहे, काय टेन्शन नाही, मस्त वाटतं एकदम. फक्त खाली ऊन असल्या कारणाने जरा पाय वगैरे पण भाजतायत. फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. आणि मित्रांनो आवाज येतो की नाही माहिती नाही. आता एक सीन काय झाला माहिती आहे काय, आपले जे दोन्ही माईक होते दोन्ही माईकची चार्जिंग एकत्र सगळी ट्रेन झाली. तर आता आपल्याला मोबाईलच्या ज्या म्हणजे म्हणजे जो इनबिल्ड आपला जो माईक आहे त्याच्यावर बोलायला लागेल, तर आवाज येणार की नाही माहिती नाही. सध्या आपण चाललोय पेट पूजा करण्यासाठी. तर आम्ही इथे जरा सध्या हॉटेल शोधतोय बाजूच्या परिसरामध्ये. तर खायला तर कुठे काय समजत नाही, कारण कुठे कसं असेल काय समजत नाही, तर तरी खाऊ आपण आणि बघू काय ते. पण काय हेवी नव्हतं खायचं आम्हाला, म्हणून आम्ही मिसळपाव मागवलाय आणि मम्मीने आमच्या वडा उसळ मागवलेला आहे. आपण बघू शकतात. आणि मोबाईलची चार्जिंग संपत आली आमची, म्हणून थोडं चार्जिंगला लावू आणि पुढे भेटतो तुम्हाला.
कुत्रा बघ
आपला वज्रेश्वरीचा मस्तपैकी जो आपला स्पॉट होता त्याचं सगळं झालेलं आहे आणि आता दुसरा स्पॉटवरती आलेलो आहे, म्हणजेच प्रति शिर्डीला. वाव, हे बघ
कोण आहे? बदक बाय उजली.
<laughs> भेटू, बघू आपण सगळंच बघू. सध्या आपण इथे बाबांकडे आलेलो आणि दर्शन घेऊ आपण मस्तपैकी, एकदम वेगळाच आनंद. आम्ही जवळपास चार वर्षाआधी इकडे आलेलो, म्हणजे दोन हजार सतरा का अठराला, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आत्ता आलो आम्ही.
लावील आईची माया, लावील आईची माया, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास साईवर. आ साईवर साईवर देईल पित्याची छाया, देईल पित्याची छाया, ठेव विश्वास साईवर. बघ शिर्डीला जाऊनी, दाटी तिथं मुंग्यावानी.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलात आपलं दर्शन खूप मस्तपैकी झालेलं आहे आणि म्हणजे प्रति शिर्डी म्हणजे ॲक्च्युली ती जस्टिफाय करते, कारण की जसं शिर्डीला जे जे वस्तू आहेत आणि जसं एक एक आहेत तर तसं सगळे सेम टू सेम सगळं इकडे आहे. म्हणजे जसं की तुम्ही बघितलं मंदिर वगैरे पण आहे आणि द्वारकामाई वगैरे पण तुम्ही बघितलात, धुनीसुद्धा होती आणि बाबांचे मस्त मस्त तिथे सगळे सामग्री वगैरे ठेवलेले. आता ते रिअल होते की नाही माहिती नाही, बट त्या लोकांनी खूप ट्राय केला आणि खूप म्हणजे मन प्रसन्न झालं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या बाबांसोबत एक वेगळंच रिलेशन आहे, तर खूप म्हणजे मन प्रसन्न झालं. आणि तुम्ही पण या, मस्ट विजिट. बाबांचे भक्त जे पण साईचे भक्त असतील नक्की तुम्ही इकडे या. वसईला वज्रेश्वरी या, तर त्याच्या एक वन पॉईंट फाय किलोमीटरच्या डिस्टन्सवरतीच हे आहे. आणि आता आलं आमचं दर्शन झालेलं आहे. आता सध्या आता पुढे बघू काय आहे ते. बाबा कसं होतं? कधी आम्ही आम्ही आलेलो, कधी आलेलो?
एकदम मस्त होतं.
दोन हजार सतराला आलेलो आम्ही. बट तेव्हा ना ॲक्च्युली याचं काम चाललेलं, म्हणजे पूर्ण झालंच नव्हतं. पण त्यानंतर मग आम्हाला यायचं होतं, पण नंतर मग हे झालं, लॉकडाऊन झालं, आता आम्ही आत्ता आलेलो आहे. आणि खूप मस्त मन प्रसन्न, म्हणजे बोलण्यासारखे शब्दच नाही राहिलेले आहेत असं आहे. वर्णिका सुद्धा, वर्णिका बऱ्याच वर्ष झाली शिर्डीला सुद्धा नाही गेली. मी तर जाऊन येतो, पण ही गेली पण नाही. तर हिच्यासाठी प्रति शिर्डीची खूप मोठी गोष्ट होती. आपण बघू शकता बाबा इथे आहेत, बघतात आपल्याला. ओम साईराम मित्रांनो.
हे काय
हे पण काहीतरी आहे, मला वाटतं नीमचं झाड असेल मे बी, त्या लोकांचं काहीतरी ट्राय करायचं असेल.
गुरुस्थान म्हणजे तेच आहे निंबाचं झाड.
गुरुस्थान हे हे नी निंबाचं झाड असणार. म्हणजे जसं की तुम्हाला माहिती असेल की बाबा आपल्या निंबाच्या झाडाचे इथे प्रकट झाले होते, तर या लोकांनी तेच हा श्वान, बाबांचा श्वान.
ए बघ श्वान, ए श्वान,
आणि इथे गुरुस्थान म्हणजे निंबाचं झाड आहे, त्याच्या खाली त्या लोकांनी ट्राय केलं थोडं बनवायचं. मी चप्पल घातले, मी आतमध्ये जात नाही. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त मन प्रसन्न एकदम भारी.
बघ शिर्डीला जाऊनी दाटी तिथं मुंग्यावानी. ओ बघ शिर्डीला जाऊनी दाटी तिथं मुंग्यावानी.
मित्रांनो, तुम्ही जर का आला असाल शिर्डीला तर तुम्हाला माहिती असेल की सेम टू सेम एक्झॅक्टली असे अजून तीन मंदिर तिकडे सुद्धा आहे. म्हणजे गणपती मंदिर आहे, इथे शनी मंदिर आहे आणि इथे महादेवचं मंदिर आहे. यासमोर नंदी आणि हे म्हणजे एक्झॅक्टली जर का तुम्ही शिर्डीला गेला असाल तर तुम्हाला माहिती असेल की सेम टू सेम असे तीन मंदिर, म्हणजे एक एक बारीक डिटेल्स डिटेल्स जसं तिकडे आहे तसं सेम टू सेम सगळं इकडे पण आहे.
म्हणजे पाय बघ काय
नो, सध्या आपण आले गोळा खायला, चम्मच गोळा. परत थंडगार होते पब्लिक.
रोज
रोज रोज खावा, रोज रोज. हं?
रोज नाही.
कसं आहे? नाही खाय. हां, ओके, this is genuine हा, दिस is genuine. नाही तर काय काय लोक खायच्या आधीच कसं करतात.
हम्म.
हम्म. मित्रांनो खायला या, जी बघा लाल झाली एकदम, मस्त गोळा आहे.
गोडा गोडा.
आम्ही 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 जेवायच्या ऐवजी नुसतं आम्ही थंडच खातोय. पाण्याच्या बाटल्यावरती बाटल्या, सरबत, लिंबू पाणी आणि आता गोळा. आता घरी जाऊन उद्या डॉक्टरकडे फेरी मारायची वाटते एकदा.
फेरी मारून यायचं घरी.
ट्रेकिंग, हा ट्रेकिंग चाललाय.
अरे असं गावी पण आहे. वाटतं गावी आलोय, गावी आलोय.
निघालो आम्ही प्रति शिर्डीमधून, पण एका गोष्टीचा वाईट वाटतो का माहिती आहे, म्हणजे एवढं बांधून पण बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर म्हणजे व्लॉगच्या थ्रू हेच सगळ्यांना म्हणजे एक शो करायचं एक हे आहे मोटो की म्हणजे अशा पण गोष्टी आपल्या इथे आहेत, तर तुम्ही इथे पण यावा. कारण की आता हे आम्ही दोन हजार सतराला आलेलो, त्याच्यानंतर आत्ता पण आलो तरी पण एवढी गर्दी नाही, म्हणजे लोकांना काय माहितीच नाही. तर त्याच्यामुळे काय होतं, गर्दी नसल्या कारणाने तेवढा फंड यांच्याकडे जमा नाही होत आणि त्याच्यामुळेच मेंटेनन्स तेवढा राहत नाही. म्हणजे मग एवढा आता चांगल्यापैकी बांधलेलं आहे पण ते मेंटेन राहणार नाही का, कारण की कोण आलं नाही तर. त्यामुळे हेच आहे, तुम्हाला पण जर का जमलं असतं वेळात वेळ काढून या तुम्ही बस. आणि खूप चांगली जागा आहे, म्हणजे आजूबाजूला तुम्ही इथे मस्त परिसर, तानसा नदी म्हणजे ज्याचं आपल्याला पाणी सगळ्यांना येतं, पूर्ण मुंबईला जे पाणी पुरवतं ती नदी म्हणजे तानसा नदी. ही तानसा नदी पण याच्या आजूबाजूलाच आहे. आमचा प्लॅन होता की इथे पाण्या गरम पाण्याच्या कुंडामध्ये जायचं, पण गरमीच एवढी आहे तर कुठे जाणार परत गरम पाण्याच्या कुंडामध्ये. ठीक आहे, आता सध्या आपण चाललोय पुढे, बघू काय कसं काय ते. मित्रांनो, जसं की तुम्हाला मी बोललेलो गरम पाण्याचा कुंड, तर हे तेच आहे. ॲटलिस्ट मेंटेन नाही आहे आता, थोडं खराब पाणी आहे म्हणून. पुढे गेल्यावर ते अजून तुम्हाला कुंड दिसतील. आता आमच्याकडे टाईम नाही म्हणून आम्ही काय एवढं जेवायला जात नाही, जेवायला नाही सॉरी, काय बोलतोय मला समजत नाही, आंघोळ करायला जात नाही. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे तानसा नदी, जशी की तुम्हाला मी दाखवली, ही समोरच आहे ती नदी आपल्या. आम्ही जाणार होतो आंघोळीला, पण आमचा बराच टाइम झाला म्हणून आम्ही आता जाणार नाही. असंच जरा एक्सप्लोर करायला आलो आम्ही. इथे आंघोळीसाठी टेंट वगैरे बांधलेले आहेत, म्हणजे तुम्हाला चेंजिंग वगैरे करायचं असेल तर. आणि समोर इथे मस्त सनसेट चाललाय, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळे आंघोळ करतायत, त्यांच्या प्रायव्हसीमध्ये घुसतोय मी. आणि हा तो मंदिर साईबाबा मंदिर मस्त इथं समोरच आहे याच्या. बोललो की नाही जाणार आहे, पण पाणी बघून आपल्याला सुद्धा राहत नाही. आणि खूप मस्त क्लीन वॉटर आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता पाय माझे एकदम लिटरली दिसत आहेत. हे बघा, हे बघा, पप्पा आणि वर्णिका सुद्धा येत आहेत. बाप लेक, आम्ही कपडे वगैरे सगळे घेऊन आलेलो, पण तयारीमध्ये आलेलो, पण लेट झाला कारणाने आता नाही जाऊ शकत, कारण की आता शेवटची गाडी येत आहे सात वाजता. म्हणून बोललो की थोडाफारच येऊ, जास्त नको.